नमस्कार मंडळी, कन्हैयाज ब्लॉगमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आम्ही आवासच्या यात्रेला, अलिबाग येथे आवास आहे, गाव आहे, तर तिकडे गेलेलो यात्रेला. तर मी आणि माझा मेवना आहे व्हिडिओमध्ये. तर आम्ही शूट केलेलं आहे थोडाफार, तर ते या यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला बघायला भेटेल. सर्व बघा आणि खूप मजा आली तिकडे, खूप छान वाटलं आम्हाला. आणि बघा पाळणे बघा कसे एन्जॉय करतात हे दोघं जण. खूप खूप मजा आली, खूप छान वाटलं, आम्ही सर्व एन्जॉय केला. खूप सुंदर बघा आकाश पाळणा बघा, काय नजारा आहे, खूप छान आहे एकदम अप्रतिम असा आकाश पाळणे सर्व. खूप गर्दी होती, खूप यात्री गर्दी होती तिकडे. आम्हाला खूप छान वाटलं तिकडे.